Hello friends, welcome to my channel. तुम्ही आता माझ्या आधीचे व्हिडिओ बघितलेच असतील की मी आता दुबईला जाणार आहे फिरायला. तर आता मी सध्या आलेली आहे मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर. तर शारजा एअरपोर्टला पोहोचली आहे. तर आमची कॅब आली, आमची गाडी आली स्पेशल किया सेल्टोस. त्यात आम्ही बसलो आहे आणि आता हॉटेलवर जाणार आहे. तर तुम्हाला मी एक दाखवते फॉरेन कंट्रीजमध्ये आपल्याकडे. Hello friends, welcome to my channel. तर मी जे हॉटेल अपार्टमेंट बुक केलेलं आहे तर त्याचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर इथे जेव्हा आतमध्ये येतो तर इथे वरती AC आहे आणि इथे ना असं स्मार्ट कार्ड इन्सर्ट करावं लागतं. तर स्मार्ट कार्ड इन्सर्ट केल्यानंतर रूमचं लाईट्स चालू होतात. तर इथे एंटर केल्यानंतर असं कबर्ड आहे कपडे वगैरे ठेवण्यासाठी, छान इस्त्री आहे आणि ह्याच्यावर तुम्ही कपडे ठेवून इस्त्री वगैरे करू शकता. इकडे पण बघा, इथे कपडे हँग करण्यासाठी वगैरे आहे, म्हणजे भरपूर मोठं आहे. आणि खाली लॉकर पण आहे, पण लॉकरचा मी काही यूज नाही केला आहे. नंतर इथे वर्लपूलचं खूप मोठं, भरपूर मोठं असं फ्रीज आहे. असं. आणि इथे टोस्टर वगैरे आहे आणि हे आईस ठेवण्यासाठी वगैरे आहे. असं. नंतर हे किचनसाठी आहे, तुम्ही सामान ठेवू शकता. इथे हेअर ड्रायर पण आहे, मला त्याची गरज नाही पडली. आणि इकडे प्लेट्स होत्या, इथे ग्लास वगैरे होते, ते मी घेतलेत यूज करायला. प्लेट्स मोठ्या आणि छोट्या. तर असे बाऊल आहे दोन, चहाचे कप वगैरे आहे. इकडे असे स्पून्स पण आहे, फोर्क. आणि इकडे बघा, हे सर्व प्रकारचे चमचे वगैरे असे मिळतात असे वापरायला. आणि हे एक असं भांडं पण आहे. आणि इथे बसण्यासाठी सोफा आहे, असा डायनिंग टेबल. हा एक मोठा आहे ना, हा छोटा सोफा आहे. इथे पण एक आहे छोटा. इथे लॅम्प वगैरे आहे आणि असं छान मोठं टेबल आहे. TV पण आहे, पण TV काही मी लावलाच नाही. आणि इथे बघा असं मिरर आहे मोठा भरपूर. आणि इथे असं झोपायला असा बेड आहे, बेड भरपूर मोठा आहे. आणि लॅम्प एकदम मस्त आहे, 3 लॅम्प वगैरे आहेत, फ्रेम्स तर खूप मस्त आहे. तर ॲक्च्युली बाहेरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते एकदा. हे बघा, इथे पूर्ण काच वगैरे आहे, असं दिसतं.
इथे गॅलरीमध्ये आल्यानंतर कपडे वाळवण्यासाठी पण आहे असं स्टँड. हे बघ, असा व्ह्यू दिसतो माझ्या रूममधून. आणि इथे खाली ब्रेकफास्टचं आहे. इथे आतमध्ये बाहेर पण बसू शकतो आणि आतमध्ये पण. तिकडे बघा, तिकडे मस्त असं स्विमिंग पूल आहे. आणि ॲक्च्युली हे गोल्डन सँडल्स आहे समोरचे पण, पण मी राहते ते 5 अपार्टमेंट आहे, बाकीचे 9, 3, 2 वगैरे असे. मस्त आहे. हे बघा, हे आहे hotel golden sands 5. Actually हे अपार्टमेंट काइंड ऑफ आहे हॉटेल, भरपूर मोठे आहे. तर बघा छान, इथे बघा तुम्ही बघू शकता वरती झुंबर पण खूप मस्त आहे. इथे तुम्हाला लॉबीमध्ये पण सिटिंग अरेंजमेंट आहे भरपूर, खूप मस्त आहे बघा छान. आणि इथे बॅक डोअर पण आहे जिथे पार्किंग आहे, भरपूर मोठे पार्किंग आहे. आता मोस्टली आपण ज्या हॉटेलमध्ये जेव्हा जातो बाकीच्या, तर तिथे आपल्याला वरती जाण्यासाठी लिफ्टचं बटन असतं. आपण डायरेक्टली बटन प्रेस केलं की आपली लिफ्ट ओपन होते. तर इथे तसं नाही आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे ना बघा असं स्मार्ट कार्डचा ऑप्शन आहे. तर आपल्याकडे ना स्मार्ट कार्ड पाहिजे. जेव्हा स्मार्ट कार्ड असेल तर आता बघा, आता लिफ्ट बंद आहे तर तुम्हाला वरती जायचं आहे, तर हे असं स्मार्ट कार्ड यूज करायचं आहे, तर तुमचं लिफ्टचं असं डोअर ओपन होईल. तर तुम्ही बघू शकता असं, ठीक आहे. तर आता मला 4th फ्लोअरवर जायचं आहे. आता इथे तर आपले नॉर्मल बटन्सच आहेत, आपण जेव्हा रेग्युलर यूज करतो तसंच आहे. आता डायरेक्टली 4th floor आणि स्पीड पण भरपूर आहे लिफ्टचं. आता मी आली 4th फ्लोअरला, तुम्ही समोर बघू शकता लिहिलं बघा तिथे 4th floor.
तर तुम्हाला माझं दुबईमधलं हॉटेल अपार्टमेंट कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ॲक्च्युली थोडा पसारा होता, कारण ज्या दिवशी मी आली त्या दिवशी मला व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं, कारण ऑलरेडी उशीर झाला होता. तर आता मला बाहेर निघायचं, तर मी म्हटलं एक व्हिडिओ करून घ्यावा की तुम्हाला पण बघायला मिळेल मला जे मिळालं होतं हॉटेल अपार्टमेंट ते कसं होतं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझं हॉटेल अपार्टमेंट आवडलं का ते एक कळवा. आणि ब्रेकफास्ट पण खूप छान असतो तिथे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज अपलोड करेल तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि माझे दुबईचे सर्व व्हिडिओज बघा, मी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेली आहे, व्हिडिओ काढलेले आहे, काही फोटो काढले. आणि काय होतं, काही ठिकाणी ना सध्या लोकं व्हेकेशनवर आले, त्याच्यामुळे खूप रश होती. तर तिथे तुम्हाला म्हणजे खूप बघायला व्हिडिओमध्ये मिळेल, पण तिथे मला इन्फॉर्मेशन मी काही सांगितली आहे, पण ते आवाजामुळं तो आवाज कट करावा लागतो किंवा काय. तर तुम्हाला निदान सीन तरी बघायला मिळतील. तर माझे व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला, आणि आवडले तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि हे जे ऊन दिसतंय ना तुम्हाला, तर हे खूप ब्राईट आहे, पण असं हॉट नाही आहे, असं चटके बसतात वगैरे असं नाही वाटत आहे, पण छान वाटते असं उन्हामध्ये, बरं वाटते. बुर्ज खलिफा जगातली सर्वात उंच टॉवर आहे.